पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पिंपळनेरमध्ये उसळले राष्ट्रप्रेम, भव्य तिरंगा रॅलीने शहर दुमदुमले. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आणि भारतीय जवानांनी यशस्वी केलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या सन्मानार्थ पिंपळनेर शहरातील नागरिकांनी सायंकाळी एका भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीमध्ये पिंपळनेर शहर आणि परिसरातील हजारो नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले आणि त्यांनी आपल्या देशाप्रतीचा आदर व प्रेम व्यक्त केले. सायंकाळी ठीक 6 वाजता गांधी चौकातून या भव्य रॅलीला सुरुवात झाली. लहान मुले, युवा वर्ग आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने हातात तिरंगा ध्वज घेऊन सहभागी झाले होते. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या गगनभेदी घोषणांनी शहरातील वातावरण पूर्णपणे भारावून गेले. उपस्थितांच्या चेहऱ्यावरील उत्साह आणि देशभक्तीची भावना स्पष्टपणे दिसत होती. या तिरंगा रॅलीचे वैशिष्ट्य म्हणजे पिंपळनेर शहरातील सर्वसामान्य नागरिक आणि विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन या आयोजनात सक्रिय सहभाग घेतला. त्यामुळे एकी आणि राष्ट्रप्रेमाचा अनोखा संगम दिसून आला. कोणत्याही राजकीय भेदभावाला महत्त्व न देता केवळ देशासाठी एकत्र येण्याची भावना या रॅलीतून दिसून आली, असे मत अनेक नागरिकांनी व्यक्त केले. रॅलीचा मार्ग शहरातील प्रमुख भागातून होता. गांधी चौकातून सुरू झालेली ही रॅली माडी गल्ली, दमंडकेश्वर लॉन्स, रामनगर, सामोडे चौफुली बसस्थानक, विश्वनाथ चौक, भोई गल्ली, महाराणा प्रताप चौक, नाना चौक, न्हावी गल्ली, मुरलीधर मंदिर, एखंडे गल्ली आणि गोपालनगरच्या मुख्य बाजारपेठेतून मार्गक्रमण करत पुन्हा गांधी चौकात येऊन समाप्त झाली. रॅलीच्या मार्गावर नागरिकांनी उत्स्फूर्तपणे घोषणाबाजी करत भारतीय जवानांच्या शौर्याला सलाम केला. रॅलीच्या समारोपानंतर गांधी चौकात एक छोटेखानी सभेचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आबा बच्छाव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी भारतीय जवानांच्या शौर्याची गाथा सांगताच नागरिकांच्या या देशप्रेमाच्या भावनेचे कौतुक केले. त्यांच्या प्रेरणादायी भाषणाने उपस्थितांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. संपूर्ण रॅली दरम्यान स्वयंसेवकांनी चोख व्यवस्था ठेवली होती, ज्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. पिंपळनेरमधील या भव्य तिरंगा रॅलीने पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देशाच्या एकतेचा आणि नागरिकांच्या राष्ट्रप्रेमाचा संदेश दिला. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या जयघोषाने पिंपळनेर शहर दुमदुमले आणि एक उत्साही व देशभक्तीपूर्ण वातावरण निर्माण झाले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये तिरंगा यात्रा सुरू होत आहेत. आमचं पिंपळनेरसुद्धा मागे नाही आहे. आमच्या पिंपळनेरमध्ये सुद्धा तिरंगा यात्रा ही काढण्यात आली आणि या तिरंगा यात्रेमध्ये देशभक्त नागरिकांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे. आम्ही 5 किलोमीटरची रॅली काढली आहे आणि 5 किलोमीटरच्या रॅलीनंतर इथे समारोप झालेला आहे.
सगळ्यांच्या भावना सगळ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत की आता बस झालं, आता आम्ही सहन नाही करणार आहोत. या जिहाद्यांचं आता खूप झालेलं आहे आणि म्हणून ह्या देश गद्दारांना आम्ही सोडणार नाही आहोत. या खाएंगे और यही थाली में छेद करेंगे, ही आम्ही सहन नाही करणार. तुम्ही इथे सन्मानानं राहता आहात, तुम्हाला देश सगळं काही देतं आहे आणि असं असताना तुम्ही काय म्हणतात, काही जिहादी पाकिस्तान जिंदाबाद. तर अशा जिहाद्यांना आता हा देश सहन नाही करणार आहे.